नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. उशीर झालाय, कंटाळा आलाय, खूप भूक लागली आहे. चला तर मग झटपट करूया चिकन खिचडी. ही चिकन खिचडी खायला तर अप्रतिम चवीची होते आणि अगदी कमी वेळामध्येही तयार होते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे अर्धा किलो चिकन पहिले स्वच्छ साफ करून घ्यायचं आणि नंतर धुवून घ्यायचं आहे. इथे बासमती तुकडा तांदूळ घेतला आहे. तुमच्याकडे जो कोणताही तांदूळ घरी असेल तो तुम्ही इथे घेतलात तरीसुद्धा चालेल, अगदी बासमती तांदूळ घेतलात तरीसुद्धा चालेल. इथे मी 2 कप तांदूळ घेतला आहे. बासमती तुकडा आहे त्यामुळे इथे मी धुवून वगैरे ठेवणार नाही आहे. पहिला जर तुमच्याकडे बासमती तांदूळ जर तुम्ही इथे वापरणार असाल तर तो पहिला स्वच्छ धुवून घ्या आणि भिजत ठेवा. आपल्याला खिचडी कुकरमध्ये बनवायची आहे, तर कुकरमध्ये 2 ते 3 चम्मच तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की पाव चम्मच जिरे, 3 तमालपत्र, 1 दालचिनीचा तुकडा आणि 1 चक्रीफूल घालून घेते. व्यवस्थित परतून घ्यायचं. 1 कांदा इथे उभा कट करून घेतलाय आणि तो व्यवस्थित असा परतून घ्यायचा तेलामध्ये. आलं आणि लसूण खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलंय, त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो. व्यवस्थित त्याचा जो उग्रवास असतो तो पूर्ण निघून गेला पाहिजे तोपर्यंत परतून घ्यायचं. एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, थोडीशी कोथिंबीर घालून घेते, पाव वाटी दही घालायचं आणि परतला व्यवस्थित असं हे दही तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. पाव चम्मच हळद, 2 चम्मच तिखट, 1 चम्मच बिर्याणी मसाला आणि अर्धा चम्मच इथे गरम मसाला घालते. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे घालू शकता. व्यवस्थित हे तेलामध्ये एकजीव करून घ्यायचं आणि इथे मी चिकन घालणार आहे, तर त्याआधी पुदिना घातला आहे 7 ते 8 पाने आणि चिकन घालून घ्यायचं. चिकन घातल्यानंतर व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये. आता एकजीव करून झालंय तर इथे चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ घालून झाल्यानंतर परतला एकजीव करून घेते आणि एकजीव झालं की लगेचच याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून लो मीडियमवरतीच आपल्याला हे थोडं शिजवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
थोडंसं एकजीव करून घ्यायचं परतला. आता यामध्ये धुतलेला तांदूळ घालून घेते. इथे मी सर्व तांदूळ घालून घेतले आणि व्यवस्थित परतला हे एकजीव करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने इथे मी एकजीव करून घेते. तर 2 वाटी तांदूळ होते तरी इथे मी 4 वाटी पाणी घेतलं आहे. आणि जास्तच तुम्हाला मऊसूत खिचडी आवडत असेल तर 4.5 वाटी पाणी घेतलात तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि परतला थोडं एकजीव करून घ्यायचं. इथे पाहताय मस्त असा रंग आलेला आहे. आता आपल्याला ही खिचडीवरती म्हणजे कुकरवरती झाकण असं अर्धवट ठेवायचं आणि उकळी काढून घ्यायची आहे. एक अशा पद्धतीने उकळी काढून घ्यायची. उकळी इथे मस्त अशी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर झाकण लावायचं कुकरचं आणि 2 ते 3 सीटा काढून घ्यायच्या. इथे पाहताय 2 ते 3 सीटा झालेल्या आहेत आणि कुकरसुद्धा थंड झाला आहे आणि इथे आपली खिचडी मस्त अशी तयार झालेली आहे. थोडी मोकळीच इथे मी खिचडी बनवून घेतलेली आहे. तुम्हाला जास्तच मऊसूत हवी असेल तर सांगितलेले प्रमाण योग्य आहे, त्याच पद्धतीने तुम्ही बनवून बघा. खूप मस्त होते ही खिचडी, चवीला तर अप्रतिम लागते आणि अगदी कमी साहित्यामध्ये ही खिचडी तयार होते. तर तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.